मृत्यू प्रकरणी वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना आज पहाटे अखेर सात दिवसांनी अटक करण्यात आली. आज त्यांना न्यायालयात हजर करण्याची शक्यता आहे. या दोघांना पकडण्यासाठी सहा पथकं तैनात करण्यात आली होती. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली आहे. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. पोलीस या प्रकरणी योग्य ती कारवाई करतील असं ते म्हणाले.
या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी योग्य कारवाई केलेली आहे आणि पुढेही हे प्रकरण लॉजिकल एंडला नेण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी पोलीस करतील. अशा प्रकारे प्रताडित करून आत्महत्या करायला मजबूर करणं या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत. त्यामुळे त्याच्यावर जे काही कडक कारवाई करता येईल कायद्याने ती सगळी कारवाई केली जाईल.
तर या प्रकरणी योग्य चौकशी होऊन कारवाई होईल असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे.
नवीन आपण काही कायदे केलेले आहेत, जुने कायदे आहेत, ह्या सगळी कलमं लावून ह्यांचे जे जे कोणी ह्याच्यात दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जरा जरी त्या मुलीनं कधी मला सांगितलं असतं किंवा दादा इथं मला असा असा त्रास होतो, तर ताबडतोब आपण पुढच्या ज्या काही ॲक्शन घ्यायच्या त्या घेतल्या असत्या.